काल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जेव्हा मुंबईत एका मेळाव्यामध्ये एकत्र आले, त्यावरून राज आणि उद्धव यांची युती होणार हे सत्य आहे. पण तेव्हाच दोघा भावांची युती झाली, दोन ठाकरे बंधू एकत्र आले, तरीसुद्धा टीका करतेवेळी फक्त उद्धव ठाकरेवरच होते आणि राज ठाकरेला सॉफ्ट कॉर्नर दिला जातो. बीजेपीच्या मनात चाललंय काय? प्रवीण दरेकर असतील, आशिष शेलार असतील, बावनकुळे असतील, एकही वक्ता राज ठाकरेवर बोलायला तयार नाही. राज ठाकरेचं भाषण मराठीसाठी होतं, अप्रतिम होतं, अशा वल्गना करू लागल्या आहेत. आणि त्याचवेळी उद्धव ठाकरेवर टोमणे बहादर म्हणून टीका करताना दिसत आहेत. एकनाथ शिंदेंचीही तीच बाजू आहे. राज ठाकरेला सॉफ्ट कॉर्नर आणि एक उद्धव ठाकरेवर सडेतोड टीका. तेव्हा यांना आणखीनही आशा आहे का की राज ठाकरेसाठी यांचे दरवाजे रिकामे आहेत का? हा प्रश्न खरा पडतो या माध्यमातून.